नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे आणि आज आपण बनवणार आहोत भाकरीबरोबर बेसनचा झुणका. चला आपण साहित्य पहिला बघून घेऊया. बेसनचा झुणक्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते पहिला बघून घेऊया. चला तर बेसनचा झुणका बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हळद, मोहरी, जिरं, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा आणि एक 3-4 हिरव्या मिरच्या आहेत. पोपटी मिरच्या आहेत ह्या. हिरवी मिरची खूप जास्त तिखट असते, त्यासाठी मी पोपटी मिरची वापरली आहे. लहान मुलं आहेत. आणि इथं आहे बेसन पीठ, जे 4 चमचे घेतले आहे मोठ्या चमच्याने. इथं मीठ आणि इथं तेल. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता कढई तापलेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक 2-3 चमचे तेल. तेल तापलेलं आहे आता आपलं. आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये मोहरी. मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत जिरे. आता घालणार आहोत हिरवी मिरची. आणि आता घालणार आहोत आपण बारीक चिरलेला कांदा. कांद्याला आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता आपला कांदा लालसर झालाय. आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो सुद्धा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. आता आपला टोमॅटो सुद्धा परतवून झालाय. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद. हळद सुद्धा आपल्याला परतवून घ्यायची आहे. हळद सुद्धा आपली परतली आता. आता आपण घालणार आहोत आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी. मी याच्यामध्ये एक 1.5 ग्लास पाणी घालते. हे बघू शकता. आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. आता आपण हे चांगलं हलवून घेणार आहोत. याच्यावर आपण झाकण लावून ठेवूया. एक उकळी आली पाहिजे याला चांगली. आपण पिठामध्ये थोडंसं पाणी घालून असं पूर्ण गाठ्या, ह्याच्या गाठ्या धरतात पिठाच्या, त्या गाठ्या होऊ नये म्हणून आपण थोडंसं पाणी घालून असं पूर्ण सगळं हलवून घेणार आहोत चांगलं. आता याला उकळी आलेली आहे.
चांगलं उकळलं इथे. आणि आता आपण हे असं तयार करून घेतलेलं पीठ याच्यामध्ये ॲड करूया. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. हे बघा, आता आपलं पीठ चांगलं मिक्स झालंय आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. नंतर उकळी आल्यानंतर आणि थोडंसं हे गॅस बंद करल्यानंतर थंड झाल्यानंतर थोडं घट्ट होईल नंतर. आता आपण याच्यावर झाकण लावून ठेवूया आणि एक उकळी येऊ देऊया परत. आता आपण उघडून बघूयात. हे बघा, बेसन लवकर ओतू जात आहे, त्यासाठी मी थोडंसं गॅप ठेवलं होतं प्लेट ढाकताना. आता आपण प्लेट काढून बघूयात. हे बघा, आपल्या बेसनला उकळी यायला चालू झाले. आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर ॲड झाल्यानंतर आपण थोडंसं हलवणार आहोत त्याला. आता परत थोडंसं उकळू देऊया त्याला, कारण कोथिंबीरचा फ्लेवर त्याच्यामध्ये मिक्स होईल. आणि आता 10 मिनटं झालेले आहेत आणि आपलं बेसन तयार आहे. तुम्ही बेसनचं पिठलं किंवा बेसनचा झुणका सुद्धा म्हणू शकता याला. हे बघ, तर आपला बेसनचा झुणका तयार आहे. इथं बघू शकता बेसनचा झुणका आहे, सोबत तांदळाची भाकरी आहे आणि बेसनच्या झुणक्यासोबत हिरव्या मिरचीचा ठेचा हा पाहिजेच, त्याशिवाय चव येत नाही त्याला. इथं लोणचं आहे, इथं आहे भात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि कोणी नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.